नमस्कार, तुम्ही बघत आहात प्रखर न्यूज. अकरा ट्रॉली कांद्यावर युरिया फवारणी, अज्ञात व्यक्तीविरोधात गुन्हा दाखल. बागलाण तालुक्यातील तरसाळी गावातून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. हत्ती नदीच्या पात्रालगत असलेल्या कांदा चाळीत अज्ञात व्यक्तीनं काल पहाटेच्या सुमारास युरिया फवारणी करून तब्बल अकरा ट्रॉली कांद्याचं नुकसान केलंय. या प्रकारामुळे शेतकरी उद्धव भिका रौंदळ यांचे मोठे आर्थिक नुकसान झाले असून त्यांनी दिलेल्या तक्रारीवरून पोलिसांनी अज्ञात व्यक्तीविरोधात गुन्हा दाखल केला आहे. प्रखर न्यूजसाठी तरसाळीहून तुषार रोंदळ. आपल्या परिसरातील बातम्यांचे अपडेट जाणून घेण्यासाठी तुम्ही बघत राहा प्रखर न्यूज ट्वेंटी फोर.
आज आमच्या तरसाळी गावात अतिशय म्हणजे नालायकपणाचा कळस गाठणारं कृत्य आज या ठिकाणी घडलेलं आहे. या ठिकाणी आपण बघू शकता मित्रांनो, या अ, उद्धव भिका रौंदळ यांच्या चाळीमध्ये कांदा साठवलेला होता. त्या का चाळीमध्ये अज्ञात व्यक्तीने, त्या नालायकाने इतक्या मोठ्या प्रमाणात युरियाचं अ, युरिया टाकलेला आहे, तर त्यामुळे पूर्ण कांद्याचं त्यांचं नुकसान झालेलं आहे. अ, हो ना हो, या ठिकाणी पंचनामा होणारच आहे आता पोलीस स्टेशनतर्फे. पण त्याचप्रमाणे त्या अ, हरामखोर वृत्तीला साधारण देव सुद्धा माफ करणार नाही अशा नालायक कृत्य त्या हरामखोराने केलेलं आहे. त्याबद्दल अ, योग्य ती कारवाई पोलीस स्टेशन सटाणा यांनी करावी अशी मी उद्धव भिका रौंदळ यांच्यातर्फे पोलिसांना विनंती करतो.